I News.
Satana Malegaon रस्त्यावरील ब्राह्मणगावजवळ एका कंटेनरमधून म्हशींची वाहतूक होत असल्याचा संशय ग्रामस्थांना आल्याने त्यांनी तो कंटेनर अडवला असता त्यात म्हशी असल्याचे दिसून आले. सटाणा पोलिसांना कळवताच पोलिसांनी कंटेनर पोलीस स्टेशनला आणून प्राणीमित्रांच्या सहाय्याने म्हशी सुखरूप कंटेनरमधून खाली उतरवल्यात. यात 2 म्हशींचा मृत्यू झाला असून एक म्हैस अत्यावस्थ अवस्थेत असल्याचे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान कंटेनर चालक गुजरात राज्यातील शाहरुख खान, मिस्री खान बलूच, राहणार वागोरुद, जिल्हा पाटण याला ताब्यात घेऊन कंटेनरसह 29 म्हशी असा एकूण 24,05,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की गुजरात राज्यामधून मालेगावच्या दिशेने कत्तलीसाठी म्हशी घेऊन जाणारा कंटेनर ब्राह्मणगावजवळ उभा राहिला असता म्हशीचे पाय बांधलेले असल्यामुळे त्यांच्या हालचालीने कंटेनर हालू लागले. सदरची घटना ब्राह्मणगाव ग्रामस्थांच्या लक्षात येताच त्यांनी कंटेनरला वेढा घालून सटाणा पोलिसांना संशयास्पद कंटेनरविषयी माहिती दिली. घटनास्थळी पोलीस रामसिंग जाधव, RB Thoke, Ganesh Garud हजर झालेत. पोलिसांनी कंटेनरवर चढून आत डोकावले असता निर्दयीपणे म्हशी कोंबल्या असल्याचे निदर्शनास आले. सदरच्या म्हशी कत्तलीसाठी पुढे जात असल्याने पोलिसांनी कंटेनरला जागेवरच रोखून चालकाची विचारपूस करीत ग्रामस्थ व पोलीस बंदोबस्तात कंटेनर सटाणा पोलिसात आणला. पोलीस परेड मैदानावर कंटेनरमधील म्हशी पोलीस हवालदार रुपेश ठोके, रायसिंग जाधव, उमाकांत बच्छाव, यशवंत भोये, हरी शिंदे, उमेश भदाने व प्राणीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यकर्त्यांसह जगन्नाथ अहिरे, योगेश नेरकर, राकेश पवार यांनी म्हशी कंटेनरमधून खाली उतरवल्यात. याचवेळी 3 म्हशी अत्यावस्थ असल्याचे दिसून आल्याने पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर कीर्ती फुनसे यांनी म्हशींची तपासणी केली असता 2 म्हशींना मृत घोषित केले, तर एक अत्यावस्थ असल्याने तिच्यासह इतर 27 म्हशींवर सहकाऱ्यांच्या मदतीने उपचार केलेत. पोलिसांनी कंटेनर चालकावर गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा पोलीस तपास करीत आहेत. 27 म्हशींना मालेगाव येथील पांजरपोळमध्ये हलविण्यात आले.
I News.